डांग जिल्ह्यातील वाघाई तालुक्यातील लवरिया गावात जलसंकट गंभीर होत आहे. गावात नळ बसवले आहेत, पण त्यातून पाण्याचा थेंबही बाहेर पडत नाही. आश्चर्याची बाब म्हणजे हे गाव वाघाई तालुक्यातील मुख्य चंदरभाई यांचे असूनही येथे पाण्याची एवढी गंभीर समस्या आहे. पिण्याच्या पाण्यासाठी मैलोमैल भटकंती करावी लागत असल्याचे ग्रामस्थ सांगतात. विशेषतः महिलांना डोक्यावर पाणी भरलेल्या गड्या घेऊन लांबचा पल्ला गाठावा लागतो. परिस्थिती इतकी भीषण झाली आहे की जनावरांना पाणी देणेही कठीण झाले आहे. अनेक वेळा अधिकाऱ्यांना निवेदन दिली, मात्र अद्यापपर्यंत ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. उन्हाळा सुरू झाल्याने परिस्थिती बिकट होत चालली आहे. लवकरच यावरती तोडगा न निघाल्यास तीव्र आंदोलन करण्यास भाग पाडू, असे एका ग्रामस्थाने सांगितले. आता असा प्रश्न पडतो की खुद्द तालुका प्रमुखांच्या गावातच पाण्याची एवढी मोठी समस्या असताना इतर गावांची काय अवस्था असेल? शासनाने तातडीने हस्तक्षेप करून तोडगा काढावा, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. प्रतिनिधी माधव खाबिया.